आयताकृती योजना असलेल्या रंगमहालाला 7 मीटर उंच अधिष्ठान आहे. यावर विशाल हत्ती, सिंह, काल्पनिक प्राणी आणि रामायण महाभारतातील प्रसंगांची दृश्ये सजवलेली आहेत. मंदिराच्या संरचनेत प्रामुख्याने वाद्यमंडप, नंदीमंडप, नाट्यमंडप, अर्थमंडप, स्तंभमंडप, अंतराळ, गर्भगृह आणि पाच लघुमंदिरे, पंचायतन इत्यादी समावेश आहे. गर्भगृह, अंतराळ आणि मंडपाच्या छतावर अनुक्रमे उमललेली कमळ, अन्नपूर्णा देवी आणि नटराज अंकित करण्यात आले आहेत. संपूर्ण मंदिर शिल्प तसेच चित्रांनी अलंकृत केलेले आहे. उत्तरेकडील मार्गावर लंकेश्वर मंदिर कोरण्यात आले असून ते शिवाला समर्पित आहे. मंदिर हे आकस्मिक अथवा काल्पनिक नसून हेतुपूर्ण आणि नियोजनित आहे. प्रत्येक अलंकाराचा अर्थ, उद्देश आणि विशिष्ट महत्त्व आणि प्रांगणात असलेले उत्तुंग कीर्तिस्तंभ हे शैव धर्माचा प्रभाव आणि विशाल गजराज राष्ट्रकूट राजवंशाची सत्ता दर्शविते. प्रवेशद्वारावर कोरलेल्या शंखनिधी, पद्मनिधी आणि गजलक्ष्मी या प्रदेशाच्या वैभवाची साक्ष देतात. गंगा, यमुना आणि सरस्वती नदीच्या देवतांच्या मूर्ती अनुक्रमे शुद्धता, समर्पकता आणि पांडित्य दर्शवितात. मुख्य मंदिराला अनेक प्राणी आधार देत असलेले चित्रित कोरण्यात आले आहे. हे हिंदू धर्मात असलेल्या प्राण्यांचे महत्त्व अधोरेखित करते. या मंदिराची निर्मिती राष्ट्रकूट घराण्याची शक्ती, वैभव आणि धार्मिक निष्ठा दर्शविते. संपूर्ण मंदिर तीन बाजूंनी खांब असलेल्या मार्गाने वेढलेले आहे, जिथे हिंदू पौराणिक शिल्पे कोरलेली आहेत. मुख्य मंदिर संपूर्णपणे चित्रित होते, म्हणूनच कदाचित त्याला रंगमहाल म्हणले असावे. उत्तरेकडील मार्गावर लंकेश्वर मंदिर कोरण्यात आले असून ते शिवाला समर्पित आहे. मंडप, अंतराळ गृह, गर्भ.